बाळे येथे भाजप नेत्यांच्या एकीतून मैतीसाठी एका तासात झाला रस्ता. माजी महापौर शोभा बनशेट्टी आणि माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांच्या पुढाकाराने शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बाळे येथील राजेश्वरी नगरात मैतीसाठी एका तासात रस्ता तयार करण्यात आला. शुक्रवारी सकाळच्या सुमारास बाळे येथे राजेश्वरी नगर या परिसरात एका कुटुंबात एका व्यक्तीचे दुःखद निधन झाले होते. गुरुवारच्या पावसामुळे त्यांच्या घरासमोरून साधारण एक किलोमीटरपर्यंत भरपूर पाणी रस्त्यावरती साठले असल्याने मयत कुठून घेऊन जावी हा मोठा प्रश्न त्यांना पडला होता. सदरचा रस्ता हा गेल्या वीस वर्षांपासून केला गेला नसल्याने तेथील नागरिक हैराण झाले होते. अनेक नेते, पुढारी, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्याकडे हेलपाटे मारून झाले तरी सुद्धा हा रस्ता झाला नाही. शेवटी त्यांनी माजी महापौर शोभा बनशेट्टी आणि माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांना भल्या पहाटे फोन केले. या दोघांनी तातडीने दखल घेऊन झोन अधिकारी, इंजिनियर यांना संबंधित कामाच्या सूचना देऊन डागडुजी करून घेतली. माजी महापौर आणि माजी पक्षनेते या दोघांनी एकत्र येऊन सोलापुरातल्या समस्यांची पाहणी करून त्या समस्यांचे निराकरण करण्याची ही अनोखी सुरुवात बाळ्यातून सुरू झाली आहे. या कामाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
पंधरा वीस वर्षापासून इथं इकडे कुठलीही सोयीसुविधा दिलं गेलं नाही. मला तर आश्चर्य वाटतंय, आपण अनेक लोक इथं नगरसेवक आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु नगरसेवकाला तुटपुंजी निधी असतंय, इथं आमदार आणि खासदारांना भरपूर निधी असतंय. यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या याच्यामधनं पैसे मिळतात, नगरोत्थानमधनं मिळतात, विशेष अनुदानातून मिळतंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या विशेष अनुदानातून पैसे मिळत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात या शहर उत्तरमध्ये आमचं पालकमंत्री असताना खरं तर हे शहर उत्तरमध्ये एकही कामं राह राहू नये, सर्वच कामं झालं पाहिजे होतं. कारण इथल्या नागरिकांनी म्हणजे असलं रस्ता किंवा असले कामं या ठिकाणी झाले नाहीत. आणि इथले नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही त्यांच्या समाजाचे निराकरण झालं नाही, हे दुर्दैवी वाटतंय. गेल्या अडीच तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट लागू आहे. इथल्या नगरसेवकांना किंवा आम्हाला कोणाला निधी मिळत नाही. इथं आमदार आणि खासदारांनी लक्ष देऊन सर्व कामं केलं पाहिजे. का केलं नाही हे खरं तर तुम्ही जबाब विचारला पाहिजे. ज्या ज्यावेळी निवडणुकीत आम्ही येत असता नगरसेवक आणि आमदार आणि खासदार, त्यावेळी सर्वांनी विचारलं पाहिजे होतं की आता मला इथं कळालं की हे तर आमचं भाजपचं बालेकिल्ला आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये जर कामं होत नसतील.
बाळे इथे राजेश्वरी नगरमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी न रस्ता आहे, ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची पाण्याची पिण्याची पाण्याची समस्या आहे. गेल्या मला ज्यावेळेस माहिती झालं त्यावेळेस मी गेल्या महिन्यापासून मी पत्र देते आयुक्तांना. आयुक्तांच्या आदेशानंतर सुद्धा या ठिकाणी काम होत नसेल तर हे एक दुर्दैवी आहे. मला वाटतं ह्या भयानक परिस्थिती राजेश्वर नगरमध्ये आहे. अनेक नगर या ठिकाणी आहेत, त्या नगरात सुद्धा ही अशीच परिस्थिती आहे. तर जेणेकरून जे काही आयुक्तांची जे त्यांची जे काही अंमलबजावणी जर खालच्या अधिकाऱ्यांनी जर वागत नसेल तर हे एक सोलापूरकरांचं दुर् दुर्दैवीच म्हणावं लागेल. आणि आज आम्हाला या ठिकाणी ह्या इथल्या नागरिकांचा फोन आला आणि पहाटे दीडच्या सुमारास इथल्या एक मयत झालेले आहे आणि त्यांना नेण्यासुद्धा जागासुद्धा या ठिकाणी नाही आहे, नेता पण येत नाही आहे. त्या परिस्थितीत फोन आल्यावर आम्ही थोडी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करून मुरुम आणि खडी घालायचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. तर करत असताना इथं आम्हाला आयुक्तांच्या आणि खालच्या भागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, जेणेकरून ह्या सोलापूर शहरातल्या ज्या जनता आहेत अशा प्रकारचे त्रास होता कामा नये ह्याची काळजी घ्यावं. गेल्या कित्येक वर्ष झालं त्या ह्या भागातले लोक आणि महिला माझ्या भगिनी आहेत ते सुद्धा त्रस्त आहेत आणि वारंवार ड्रेनेजचं ह्या या ठिकाणी समस्या आहे. जवळजवळ महिन्यानंतर सुद्धा या त्यांना ड्रेनेज काढायला लोकांना बोलावं लागतंय, काढावं लागतंय आणि घरात राहणारे ही महिला आहे, अशा पद्धतीने त्रास होत असेल तर हे दुर्दैवी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.